नमस्कार, माझ्या चॅनलवरती सर्व मंडळी श्रोते मंडळीची मनापासून स्वागत आहे. तर माझी भक्ती माझ्या दैवतापर्यंत, महादेवाच्या चरणापर्यंत पोहोचली आणि शब्दरूपाचं धन मलाही माझ्या शंभू महादेवानं दिलेलं आहे. तर मी ही तुम्हा सर्वांना वाटून देत आहे. तर ही माझं भजन शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका, ही विनंती आहे. ह्या भजनाचं नाव आहे सोडून जाऊ नको. तर ऐका. सोडून जाऊ नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. भक्ती माझी साधी भोळी, भक्ती माझी साधी भोळी, अंघोळीला गंगाजळी, अंघोळीला गंगाजळी. वेळ तू लावू नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. वेळ तू लावू नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. सोवळे भस्म चंद्रमौळी, सोहळे भस्म चंद्रमौळी, राहिले मी चरणातळी, राहिले मी चरणातळी. अंतर देऊ नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. अंतर देऊ नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. नैवेद्याची मांडून थाळी, नैवेद्याची मांडून थाळी, साळ भात पुरण पोळी, साळ भात पुरण पोळी, उशीर तू लावू नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. उशीर लावू नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे शंकरा, अंत माझा पाहू नको. नमो पार्वतीपते, हर हर महादेव. शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.